आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मम्मी. नमस्ते.
तर दिव्य ऊर्जा आणि या दिव्य ऊर्जेसोबत आपली ओळख कशी झाली आणि पुढे काय, ऋतुजा बोलणार.
आत्मा नमस्ते. मी ऋतुजा आणि अ, माझ्या वडिलां थ्रू मला ब्रह्मांडीय ऊर्जेबद्दल कळालं आणि मी त्या कोर्ससाठी एनरोल केलं. आणि जेव्हा माझा पहिला अटेनमेंट प्रोसेस झाली तेव्हा मला जे काही थोडे अ, म्हणजे रिकरिंग आजार होते की असं एक नोव्हेंबरपासून मला जवळपास दर वीकेंडला सर्दीचा आणि अ, तापाचा असा त्रास व्हायचाच. म्हणजे वीकेंड आला, संडे आला की मला असं बेड रिडनच राहावं लागायचं त्या पर्टिक्युलर डेला. मी एरवी जॉब करायचे दिवसभर, जॉब नुकताच जॉईन केला होता मी आणि त्यानंतर मग वीकेंड आला की मी आजारी पडलेच असायचे. पहिलं अटेनमेंट प्रोसेस झालं आणि पुढच्या वीकेंडची मी वाट बघतच होते की काही फरक पडतोय का. आणि ऍक्च्युअलमध्ये म्हणजे पुढच्या वीकेंडपासून मला पुन्हा असं झोपून राहण्याची गरजच नाही पडली. वीकेंड आला की कुठेतरी म्हणजे ऊर्जेने तिथे काम केलं होतं. मग माझा अजून विश्वास बसला ऊर्जेवरती. मग मी सेकंड लेवलला अजून सिरियसली सिन्सिअरली करायला लागले मेडिटेशन्स. सेकंड प्रोसेसच्या वेळेस असं होतं की त्याच वेळेस मला माझ्या मुलीबरोबर आणि पतींबरोबर फ्लॅटवरती शिफ्ट व्हायचं होतं. मुलीला सांभाळून स्वयंपाक बघत ऑफिस बघणं हे मला शक्य होईल की नाही तसं आम्हा सगळ्यांना शंका होती थोडी, पण ते पण इतकं सुंदर जुळून आलं. मी ऑफिस सुरू व्हायच्या आधी स्वयंपाक करायचे. माझी मुलगी मला ऑफिसचं काम करू देईल की नाही ही शंका होती. ती पण खेळण्यांबरोबर ऑफिसमध्ये असेपर्यंत एवढी सुंदर खेळायची तिची ती. तिला काय गरज पडेल तर ती येऊन सांगायची. तेवढ्यापुरतंच मला तिच्याकडे खाणं, तिला जेव घालण्यापुरतं तिच्याकडे लक्ष द्यावं लागायचं, नाहीतर तिने तिचा असा काही त्रासच नव्हता. किंवा म्हणजे ती ती पण खूप छान राहत होती आणि छान मॅनेज होत होतं.
किती वर्षाची आहे बाळा ती? तुझी बाळ किती वर्षाची आहे?
सॉरी, ती दोन वर्षाची आहे मॅडम.
ओके. हा.
वर्षाची. आणि थर्ड रेकीच थर्ड अटेनमेंट प्रोसेस जेव्हा झाली त्यानंतर मला जाणवलं की म्हणजे माझी एफिशियन्सी पण खूप वाढली. जे आता अ, ज्या गोष्टी मी सपोज आता दोन तास ज्या गोष्टीसाठी लागतात ते दीड तास, कधी सव्वा तासात पण होत होता, पटपट पटपट. आणि जे ऑब्स्टेकल्स यायचे ना ते कमी होत होते. एकदम एफिशियंटली काम चालत होतं. आणि ग्रँडमास्टरला आल्यापासून तर म्हणजे जे प्लॅनिंग करते त्या हिशोबाने गोष्टी होतच चालल्या.
म्हणजे मी आज सकाळी सपोज ठरवलं की असं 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 माझ्या दिवसभरात मला या या गोष्टी करायच्या आहेत, तर संध्याकाळपर्यंत त्या गोष्टी होतात म्हणजे होतात. कधी काही म्हणजे प्रॉब्लेम छोटा मोठा आला जरी तरी त्याच्यावरती सोल्युशन पण मला पटकन सुचतं. जे मला आधी असं मी ऊर्जेसोबत जुडण्याआधी मला कदाचित एवढं पटकन त्या गोष्टी सुचल्या नसत्या. हे सगळं माझ्यासोबत ऊर्जेबरोबर जुडल्यापासून घडत आहे. खरंच म्हणजे मॅडम तुमचे खूप धन्यवाद, माझ्या वडिलांचे धन्यवाद मला मानायचं, ऊर्जेचे धन्यवाद. हे सगळं मला आणि माझ्या रिलेशनशिप्समध्ये पण सगळ्यांबरोबरच्या माझे जे रिलेशन आहेत ते पण खूप सुधारलेत. आणि मला असं जाणवतंय की माझा कॉन्फिडन्स वाढलाय.
हं.
ऊर्जेसोबत आधी मी खूप एक लो फेजमध्ये होते. माझे बरेचसे प्रॉब्लेम ऊर्जेबरोबर जुडल्यापासून सुटलेत. मला आत्ता ते एवढं डिटेलमध्ये मेन्शन नाही करता येणार, पण ऊर्जेच्या कृपेने म्हणजे माझं आयुष्य खूप चांगल्या मार्गावरती आहे सध्या. सर खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे.
नक्कीच. खरंच आहे. ऋतुजा ने कमाल केली. हो ना ऋतुजा? <laughs> ज्याला म्हणावे कमाल केली, खरंच ऋतुजानी ऊर्जेसोबत कमाल केली. नक्कीच ऋतुजा, खूप सुंदर तुझा प्रवास झाला आणि किती अ, मोजक्या शब्दांमध्ये खूप छान प्रकारे ऋतुजाने शेअरिंग केलं. हो ना? खूप छान. अ, ऋतुजा, तुझ्यासाठी तूच निवडलेलं एखादं गाणं सांगशील ऊर्जेसाठी?
नक्कीच. अ, कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास, आशाएं हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार, आशाएं तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी. धन्यवाद. खरंच रे की ऊर्जेसोबत जुडल्यापासून असंच वाटतंय, अब मुश्किल नहीं कुछ भी.
खूप सुंदर, खूप सुंदर. ऋतुजा, अशी छान हसत राहा, अधिकाधिक ती तो अ, सर्वांगीण विकास तुझा घडवत राहा. तू खूप सुंदर आणि खूप हुशार, खूप छान मुलगी अगोदर होतीच. ओके, तू ते सर्व सर्वांगीण तुझा विकास झालेलाच होता, पण काही कारणामुळे थोडंसं आपण लोअर फील केलं, कुठं काही अडचणीमध्ये आलो, तो फेज असतो आयुष्याचा. ओके, तो असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, पण पुन्हा उभं राहणं आणि पुन्हा स्वतःला इथपर्यंत घडवणं यासाठी सुद्धा ऊर्जेची मदत आणि स्वतःला तयार करण्यासाठी एक स्वतःलाच अप्रिसिएट कर, स्वतःला शाबासकी दे की मी या प्रवासामध्ये आली आहे. रिव्हर्स जर्नी तुझी किती वर्षांनी झाली ऋतुजा, काय वाटतंय तुला?
दहा ते पंधरा वर्ष नक्कीच मला असं वाटतंय की जिथे म्हणजे ज्या टप्प्यातून माझा कॉन्फिडन्स मला असं कमी कमी होत गेल्याचं जाणवत होतं, मी पुन्हा तिथे येऊन पोचले. पुन्हा मी त्यावरती काम करते की त्याच सिच्युएशन मध्ये परत येत आलंय तर त्या सिच्युएशन बरोबर पुन्हा डील करते, लढते, गिव्हअप नाही करत आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. ग्रँड मास्टर मध्ये तुला सगळ्यात जास्त काय आवडलं?
मॅम, ग्रँड मास्टर मध्ये म्हणजे ओव्हरऑल ऊर्जेमध्ये जुडल्यापासून माफ करण्याची क्रिया मला खूप आवडली. ते त्या मेडिटेशन नंतर मला स्वतःमध्ये खूप बदल जाणवले. जे आपण स्वतःमध्ये काहीतरी पकडून ठेवत होतो ते सोडून दिल्यानंतर जो आपल्यामध्येच एक बदल, आपल्यामध्ये जी एक ऊर्जा ऊर्जा वाढलेली जाणवते. मला माफ करण्याची ही जी क्रिया आहे आपल्यामध्ये, जी प्रोसेस आहे, ही भयंकर आवडली. खूपच सुंदर अशी प्रोसेस आहे ती आणि जी मनापासून केल्यानंतर एवढा फरक जाणवला मध्ये मला स्वतःमध्ये पण आणि जे काही करतेय किंवा एन्व्हायरमेंट आहे माझ्या आसपासचं सगळं एकदम पॉझिटिव्हली बदलल्यासारखं जाणवलं मला.
आनंद.
मला
नक्कीच. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. मग आपण आता माफ करायला शिकलो आहोत, माफी मागायला शिकलो आहोत. थोडं म्हणजे आपण स्वीकाराच्या भावामध्ये आलेलो आहोत. आणि खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. तुमच्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा ऋतुजा तुझ्यासोबत आहेतच. ओके. आणि तू खूप मोठी होणार आहेस. तुझ्या आयुष्यामधलं प्रत्येक स्वप्न तुझं पूर्ण होणार आहे. तुला जे जे हवं ते ते हे ब्रह्मांड ब्रह्मांडाकडून मिळवण्याची क्षमता तुझी वाढणारच आहे.
धन्यवाद मॅम. तुम्ही आणि मम्मी पप्पांनी एवढा सपोर्ट केल्यामुळे शक्य झालंय सगळं इथपर्यंत येणं, एवढं इम्प्रूव्ह होणं.
आणि
खरंच खूप धन्यवाद तुमचे. आणि हो, नक्कीच.
आणि तुझ्या अहोंनी सुद्धा, तुझ्या बाळाने सुद्धा तुला वेळ दिला सगळ्या गोष्टीसाठी. हो ना?
माझ्या मुलीचं तर किती कौतुक करावं तेवढं कमी वाटतं मला. तिने एवढं पूर्ण होईपर्यंत मला साथ दिली आणि नक्कीच माझे हसबंड तिला सांभाळतात हे सगळं बघून थकून येऊन खरंच त्यांचे पण खूप आभार आहेत.
खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅम.